धारदार शस्त्रासह दरोड्याच्या तयारीत असणाऱ्या सहा गुन्हेगारांना प्रतिकार करताना झालेल्या झटापटीमध्ये गुन्हेगारांकडून शस्त्रानं जखमी होऊन सुद्धा पोलीस अंमलदार तांबे यांनी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून हल्लेखोरांच्या दिशेनं फायरिंग केल्यामुळे एक मोठी घटना घडण्यापासून रोखण्याची फार मोलाची कामगिरी यांनी केली आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
पोलीस हवालदार गौरी रामदास बहिरट दोन हजार पाच पासून पोलीस दलामध्ये नव्याने भरती होणारे पुरुष व महिला पोलीस अंमलदार यांना कवायत प्रशिक्षक म्हणून या चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
यानंतर लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस हवालदार ललिता सीताराम कानवडे अत्यंत समर्पणे समर्पकपणे काम करत आहेत. त्यांनी खुन्याचे तीन, हुंडाबळीचा एक अशा चार खटल्यांच्या सुनावणी दरम्यान माननीय सत्र न्यायालयात प्रभावीपणे आणि उत्कृष्ट कामकाज केल्याने या खटल्यांमधील आरोपींना माननीय न्यायालयानं शिक्षा सुनावलेली आहे. त्यांचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया.
पोलीस उपनिरीक्षक मल्हारी जागडे यांनी त्यांच्या मुलांना अत्यंत कर्तव्य सांभाळून छान प्रकारे मार्गदर्शन केलं आहे. त्यांची मुलगी सलोनी मल्हारी मल्हारी जागडे आणि तसंच मुलगा श्रीतेज यांनी एप्रिल दोन हजार बावीस मध्ये इंटरनॅशनल स्कूल फेडरेशन फ्रान्समध्ये आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे आणि त्या दोघांनीही कांस्य पदक तसंच सुवर्ण पदक मिळवलं आहे. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सलोनी आणि श्रीतेज.
आणि मित्रांनो, दिल थाम के बैठिये, कारण आता आपल्या पुढे फक्त सुपर कॉपच नाही, सुपर कॉप बरोबरचा एक असा आपला मित्र येणार आहे ज्याला पाहिल्यानंतर तुम्ही टाळ्या आणि शिट्ट्या वाजवल्याशिवाय राहणार नाही. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया वय वर्ष आठ असलेला श्वान, अर्थातच डॉग जॅक. पोलीस शिपाई गणेश वसंत खंदारे, दादासाहेब रामदास नाळे. बोपदेव घाटामधील सामूहिक अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये जॅक या श्वानानं गुन्हा घडल्याचं घटनास्थळ आणि गुन्हेगार कोणत्या मार्गाने गेले तो मार्ग दाखवून तपासामध्ये अत्यंत मोलाची कामगिरी केली. तसंच पर्वती दत्तवाडी इथे दाखल खुनाच्या गुन्ह्यातील घटनास्थळी मिळून आलेल्या चपलेवरून ओळख परेडमध्ये आरोपीला शोधून काढलं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे जॅकसाठी. आणि पोलीस शिपाई गणेश खंदारे, पोलीस शिपाई दादासाहेब नाळे. पोलीस खात्यातल्या श्वानांमध्येही काय शिस्त असते आपण पाहिलं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मित्रांनो, यानंतर शेवटचा आजचा पुरस्कार, पण हा पुरस्कार साधा सुद्धा नाहीये. यानंतर आपल्या समोर एक फलक येणार आहे, ज्यावर काय आहे हे मी मुख्यमंत्री साहेबांनाच विनंती करतो की आपण त्यावरचा पडदा हटवून त्याचं अनावरण करावं, म्हणजे हे रहस्य आपल्या समोर उलगडेल.
नितीन पुष्कराज काविडिया यांच्या तक्रारीवरून काविडिया ज्वेलर्स या दुकानातल्या कामगारानं दुकानातले एकतीस किलो सतरा ग्रॅम वजनाचे नेकलेस चोरीला गेल्याचं कळवलं आणि पोलिसांनी आतापर्यंत आरोपीकडून सतरा किलो सोन्याचे दागिने, ज्याची आजची किंमत तेरा कोटी साठ लाख रुपये आहे, ही माननीय न्यायालयाच्या आदेशानं नितीन काविडिया यांना आज या कार्यक्रमामध्ये ते परत करीत आहेत. या अतुलनीय कामगिरीबद्दल पोलीस उपनिरीक्षक वैभव माणिक मगदूम, पोलीस निरीक्षक अजय भीमराव वाघमारे, पोलीस हवालदार विठ्ठल अर्जुन भावळ, पोलीस शिपाई वैभव मुरलीधर रणपिसे या अतुलनीय कामगिरीसाठी आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. सतरा किलो वजनाचे सोन्याचे दागिने ज्याची किंमत तेरा कोटी साठ लाख, आणि आपला विश्वास बसत नसेल तर आपल्याला दिसावं म्हणून आज हे खरेखुरे दागिने आपल्या समोर आले आहेत. अशा रीतीनं सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा संपन्न झालाय. मला असं वाटतं एकदा कडकडीत टाळ्या वाजवून आपण या सगळ्यांचं अभिनंदन करूया. मगापासून आपण ज्यांच्या गाण्यांचा आस्वाद घेतोय असे महाराष्ट्राची शान, भारताची शान, आपल्या खास पुण्याचे श्री अजय अतुल यांना मी मंचावर यायची विनंती करतो आणि माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की आपल्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचा सत्कार आणि सन्मान करावा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Two and only Ajay Atul. आपल्या गाण्यांनी महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण भारताला आणि जगाला वेड लावणारे आपले अजय अतुल यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मित्रांनो, आजपर्यंत हा सोहळा मागच्या वर्षी सुद्धा झाला होता, यापूर्वी सुद्धा तो करण्याचा मानस होता, पण यंदा पुनीत बालन ग्रुप यांच्या सहकार्यानं, यांच्या कोलॅबरेशनमुळे आज एवढ्या भव्य दिव्य स्वरूपात हा सोहळा आपण पाहत आहोत. मला वाटतं पंधरा ते वीस हजार एवढी संख्या आज या मैदानावर आहे आणि तरी सुद्धा ही संख्या कमी पडते. त्यामुळे ज्यांच्या पाठबळामुळे हा भव्य दिव्य सोहळा संपन्न होतोय असे पुनीत बालन ग्रुपचे पुनीत बालन सर यांचा सन्मान आणि सत्कार माननीय मुख्यमंत्री साहेबांनी करावा अशी त्यांना नम्र विनंती. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. श्री पुनीत बालन सामाजिक कार्यांमध्ये यांचा कायमच सहभाग असतो, जगत मित्र म्हणून जे प्रसिद्ध आहेत असे आपले श्री पुनीत बालन. मी सगळ्या मान्यवरांना स्थानापन्न व्हायची विनंती करतो आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी चंद्रकांतदादा पाटील, श्रीमती माधुरीताई मिसाळ, उपस्थित सर्व खासदार, सर्व आमदार, अजय अतुल, त्याचबरोबर पुनीत बालन, अमितेश कुमार पोलीस आयुक्त, त्यांची सर्व अधिकाऱ्यांची टीम, सर्व कर्मचारी, पोलीस परिवारातील उपस्थित असणारे सर्व बंधू भगिनी, त्याचबरोबर उपस्थित असणारे काही खेळाडू, काही कलाकार, काही उद्योगपती, विविध क्षेत्रातील जमलेले माझे प्रतिष्ठित पुणेकर नागरिक बंधू भगिनी आणि ज्यांचा ज्यांचा आपल्या सर्वांच्या साक्षीनं इथं सत्कार करण्यात आला ते सर्व आमचे पोलीस दलातील सत्कार मूर्ती बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मला याची जाणीव आहे की अजय अतुल यांचा हा कार्यक्रम आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम ज्यावेळेस चालतात त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस प्रेक्षक म्हणून बसायचो त्यावेळेस असा मध्ये कार्यक्रम आला की वाटायचं की कधी हे भाषण बंद करतात आणि परत गाणी सुरू होतात, ह्याची मला जाणीव आहे. आणि तुम्ही सगळेजण, इव्हन मला मुख्यमंत्री पण म्हणले की दादा आता आपण गाणी ऐकूया, कारण दहा वाजेपर्यंतच गाणी ऐकायची असतात. पोलिसांनी काय काम केलेलं आहे ते पोलीस आयुक्तांनी सांगितलंय. राज्य सरकार पूर्ण पाठीशी उभं आहे, आपला डीपीसी पाठीशी उभं आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांचं लक्ष आहे. सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं करण्याचा आपला सर्वांचा प्रयत्न आहे. महाराष्ट्रात पुणे शहरामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली राहिली पाहिजे, जातीय सलोखा राहिला पाहिजे, वाहतुकीची कोंडी सुटली पाहिजे, पुणेकरांना कुठेही त्रास होता कामा नये याबद्दलची खबरदारी घेण्याच्या करता आज कॉप ट्वेंटी फोर याची पण आपण सुरुवात केलेली आहे. आत्ता जवळपास तेरा किलो सोनं का सतरा किलो सोनं हे त्या ठिकाणी देण्यात आलंय. ज्यांचं ज्यांचं सोनं आहे त्यांना मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, आता जर चोरीला गेलं तर तुम्हालाच काही तुमची खैर नाही. तुमचं सोनं तुम्हाला जर नीट ठेवता येत नाही तर पोलिसांनी काय काय म्हणून पकडावं? कायदा सुव्यवस्था चांगली ठेवायची का तुमचं सोनं पकडत बसायचं? त्याच्यामुळं आपली आपली जबाबदारी नीटपणे पार पाडा. आपण पण जबाबदार नागरिक आहात. त्यामध्ये जबाबदारी पार पाडत असताना पोलिसांना ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून द्यायचंय त्याबद्दल राज्य सरकार, महायुतीचं सरकार, मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार कुठं कमी पडणार नाही हा शब्द पालकमंत्री यांना त्यांनी, अर्थमंत्री यांना त्यांनी देतो. एक दिमागदार कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय, त्याबद्दल आमच्या अमितेश कुमार आणि त्यांच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आपल्याला पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजितदादा धन्यवाद. आणि यानंतर महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय चांगल्या सोहळ्यामध्ये.